अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये यंदाची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये यंदाची शिवजयंती मोठ्या थाटात पार पडली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या संचालिका सुलक्षणा पोन्नम आणि तस्नीम शेख यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आली. प्रारंभी इयत्ता नववीच्या इंद्रजीत धबडे यानं शिवगर्जनेच्या स्वरूपात महाराजांना मानवंदना दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करून त्यांचं प्रदर्शन भरवलं होतं. काही विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, श्री तुळजाभवानी यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. इयत्ता नववीतील राधाराणी रापेल्ली हिनं खडीच्या साहाय्यानं शिवरायांची प्रतिकृती साकारली. याप्रसंगी लावण्या कोटा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, शीतल रजपूत, चन्नेश इंडी, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.